ऐतिहासिक शाहू नगरीत रॉयल बिर्याणी अँड कॅटरर्स या अस्सल biryani दालनाचा भव्य शुभारंभ खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. पाहूया सविस्तर. यावेळी मोबिनभाई महाडवाले आणि सादिकभाई शेख यांनी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचे स्वागत केले. रॉयल बिर्याणी अँड केटरर्सचे उद्घाटन केल्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी रॉयल बिर्याणी अँड केटरर्सच्या फॅमिली AC, non AC दालनांची पाहणी केली. यावेळी मोबिनभाई महाडवाले यांनी येथील खाद्यपदार्थांची माहिती दिली. येथील सुखसुविधा आणि विविध दालने पाहून तसेच सातारच्या मध्यवस्तीत सुरक्षित ठिकाण असल्याने खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी समाधान व्यक्त करत रॉयल बिर्याणी अँड केटरर्सची प्रशंसा केली. यावेळी बोलताना त्यांनी सातारकरांना आवाहन करताना सांगितले की मी तर येणारच आहे, तुम्हीही या. रॉयल बिर्याणी अँड केटरर्स आपल्या चवीने सातारकरांच्या नावलौकिकात निश्चितच भर घालेल असे सांगतानाच या दालनात अस्सल बिर्याणीबरोबरच विविध स्वीट डिशेस आणि स्टार्टर येथे मिळणार असल्याची माहिती मुबीनभाई महाडवाले यांनी दिली. यावेळी मुबीनभाई महाडवाले, सादिकभाई शेख, इस्माईल महाडवाले, अलीम आतार, श्रीकांत आंबेकर, सादिक महाडवाले, साजिद शेख, हाजी मोहसिन बागबान निसार, मुल्ला हाजी असलम बागबान, आदिल मोमीन, दिलावर शेख, आयुब महाडवाले, मुजफ्फर सय्यद, मोहसिन कोरबू, मुसरत शेख, हाजी मलंग, नदाफ फारुख शेख, संदीप शेलार, धनाजी शेलार, संदीप साळुंखे, अमित शिंदे, कामेश्वर साळुंखे, सागर भुंजे, गिरीश रेवले, अब्दुल हमीद, अब्दुल हमीद भाईजान व इतर मान्यवर उपस्थित होते.
साताऱ्यात आज अत्यंत चांगल्या प्रकारचं एक दालन, ते सुद्धा भोजनाकरता आज या ठिकाणी उघडण्यात आलं, रॉयल केटरर्स आणि डायनिंगच्या नावाने. मला खात्री आहे की ह्या संपूर्ण या केटरिंग आणि आस्वाद संपूर्ण सातारकरांनी घ्यावा. माझे संपूर्ण मित्रमंडळी या ठिकाणी येत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माझा अत्यंत जवळचा मित्र युसुफ, जो कार ॲक्सिडेंटमध्ये वारला, आज त्यांच्या सर्व नातेवाईकांनी या ठिकाणी त्यांच्या भावांनी येऊन हे दालन उघडले. मी इथं येणारच, पण आपण सुद्धा यावं एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
royal biryani अँड केटरर्सचा शुभारंभ झाला असून आज रोजी 10 जानेवारी 2024 रोजी हॉटेल सुरू झालेलं आहे. तरी सातारकरांच्या सेवेत आम्ही royal biryani अँड केटरर्सच्या वतीने सातारा शहरामध्ये मध्यभागी असलेल्या गीते बिल्डिंग जवळ हा आमचा हॉटेलचा पत्ता असून येथे AC non AC फॅमिलीसाठी जी सोय आम्ही केलेली आहे, याचा एकच उद्देश आहे की प्रत्येक सातारकरांनी आमच्याकडे येऊन आमच्या डिशेसचा आस्वाद घ्यावा. आमच्या हॉटेलमध्ये विविध प्रकारचे स्टार्टर्स, ग्रेव्ही आणि ग्रेव्हीमधले सर्व प्रकार, पंजाबी डिशेस आहेत, राजस्थानी डिशेस आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.